एक वाटी दही फेटून घेतलं. एक काकडी मी किसून घेतली. काकडीतलं पाणी काढायचं नाही, असंच्या असं आपण हे दह्यात टाकायचं. एक मिरची उभी चिरून घेतली, बारीक कट करून घेतली. 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. कूट जास्त बारीक न करता किंचितसा जाडसर ठेवायचा. थोडंसं मीठ, चिरलेली कोथिंबीर. कोशिंबिरीसाठी तडका तयार करून घेऊ. गॅस चालू करते. छोटीशी कढई ठेवली. कढई गरम झाली, थोडंसं तेल टाकायचं. तेल गरम झालं, जिरं टाकते. गॅस बंद केला. चिमूटभर हिंग. तडका थोडा गार होऊ द्यायचा, त्यानंतर यावर टाकायचा. तुम्हाला गार आवडत असेल तर फ्रीजमध्ये ठेवा, नाहीतर मग लगेच खाल्ली तरीही हिची चव छान लागते. खमंग चवीची काकडीची कोशिंबीर.